रामकृष्ण हरी. आज या ठिकाणी माऊलींच्या पालखीच्या प्रवासामध्ये दिंडी क्रमांक ऐंशी ते वाचून आम्ही ज्या ठिकाणी दिंडीतल्या वारकऱ्यांची सेवा केली जाते अशा महिला आमच्या काही भगिनी आहेत, काही मावशी आहेत, काही आजी आहेत, काही आईसारखे आहेत, या सर्वजण या ठिकाणी स्वयंपाक करतायत, चपात्या करतायत. प्रत्येकजण आपल्या आपल्या नादामध्ये मग्न आहेत. मावशी, मला एक सांगा की ही दिंडी किती नंबरची आहे आणि कोण आणि कोणाची आहे?
सावता आश्रम. हा, सावता आश्रम संत स- खेतमाळस. आता ती दिंडी जवळजवळ चाळीस वर्ष झाले आणि आता आमच्या मुलाकडे आलेले बी जवळजवळ दहा वर्ष होत आले.
तुम्ही किती वर्षापासून दिंडीमध्ये आहात?
मला जवळजवळ तसं म्हणाय गेलं तर मला जवळजवळ पंधरा सोळा वर्ष झाले मी दिंडीत आहे.
अच्छा, संतोष महाराज आळंदीचे आहेत, त्यांची दिंडी आहे, दिंडी क्रमांक ऐंशी. तुम्ही सर्व संत सावतामाळीच्या दिंडीमधले आहात, तर मला एक संत सावतामाळी महाराजांचा एखादा अभंग सांगा.
रत्नाची ती खान, धन्य ते आरण्य रत्नाची ती खान, जन्माला निदान सावता त्यो, जन्माला निदान सावता त्यो, सावता सागर पिरमाचे आगर, सावता सागर पिरमाचे आगर, धरिला अवतार माळिया घरी, धरिला अवतार माळिया घरी, सावता सागर पिरमाचे आगर, सावता सागर पिरमाचे आगर.
वा वा वा, छान छान छान. मला ग बाई जाग आली, मला ग बाई जाग आली, कोंबड्यानं बांग दिली, मला ग बाई जाग आली, कोंबड्यानं बांग दिली, मी तर बाई म्हणत नाही. चला, मला ग बाई जाग आली, कोंबड्यानं बांग दिली, सुपात जोंधळ घोळीते बाई, सुपात जोंधळ झोळीते. वा वा वा. या ठिकाणी या सावतामाळी महाराज दिंडीचे जी व्यवस्था पाहतात, अतिशय नेटाने, जोमाने, भावपूर्ण भक्तीने, अंतःकरणाने सगळी छोटी मोठी छोटी मोठी जी काही कामं असतील, जी कामं कोणी करत नाही अशी कामं आमचे दादा करतात. या दादासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा.
संत जनाबाई बद्दल तुम्हाला काय माहिती आहे आजी? संत जनाबाई बद्दल या मावशी माहिती सांगतात ते ऐका.
जनाबाई सोबत दळू लागले, धुणं धुवू लागले, बा पा- भांडे घासू लागले, परत गावऱ्या थापू लागले. त्यांचे नाम नाम गावऱ्या था ऐकायला भेटले आपल्याला. परत आणखीन कानात आले, परत आणखीन भांडणं करू लागल्या, रुमा रुमातून निघू लागल्या. त्यांना एकदम आनंदी आनंद उठू लागला. एकदम शेवट शेवट त्यांच्यावर कितीतरी आदुळ्या आल्या, त्यांनी तेवढ्या पण सहन केल्या. चोरीचे आळा आले, ते पण सहन केले.
वा, संत जनाबाई बद्दल खूप माहिती या मावशीने सांगितली. तर आता त्यांच्याबद्दलच आपण एक ओवी घेऊयात का? सुंदर माझे जाते ग फिरते बहुत,
ग फिरते बहुत,
सुंदर माझे जाते ग फिरते बहुत.
सुंदर माझे जाते ग फिरते बहुत.
सव्या गाऊ विठ्ठल कान ये रे बाळ विठ्ठला, ओव्या गाऊ कौतुकाने ये रे बाळ विठ्ठला, ओव्या गाऊ कौतुकाने ये रे बाळ विठ्ठला, ओव्या गाऊ कौतुकाने रे बाळ विठ्ठला, ये रे बाळ विठ्ठला, ये रे बाळ विठ्ठला, तू ये रे बाळ विठ्ठला, ये रे बाळ विठ्ठला, तू ये रे बाळ विठ्ठला.
वा वा वा, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. संत जनाबाई ह्या एक अशा संत होत्या की ते पांडुरंगाला आरे तुरे कारे शिव्या देत त्यांच्याशी बोलायच्या. आणि आरे तुरे ना तर कोणाकडे असतं माहिती का मावशी तुम्हाला? एकतर जे आपल्या हक्काचं असतं ना त्याला आपण आरे तुरे बोलतो. दिंडीमध्ये किती लोक आहेत?
कमीत कमी आज पाचशे लोक अजून वाढणार आहे परत.
दिंडीमध्ये पाचशे लोक आहेत आणि आता अजून त्यांचं म्हणणं आहे की इथून पुढच्या काळामध्ये ते वाढणार आहे. तुम्हाला दिंडीमधला काय अनुभव आहे, आनंद कसा मिळतो ते जरा सांगा बरं थोडक्यात.
असा आनंद तर स्वर्गातही मिळू शकत नाही. हे जे घरी बसले ते पस्तावले, जे आले त्यांचंच भाग्य उजळलं असं समजा.
बघा, उजळलेले भाग्य आता अवघी चिंता, बरोबर ना? म्हणजे त्यांचं
आता उजळले भाग्य आता, अवघी चिंता ही वारली, आ अवघी चिंता ही वारली. संत दर्शने हा लाभ, संत दर्शने हा लाभ.
वा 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 वा, छान. कसं वाटलं तुम्हाला सर्वांना? चपात्या किती झाल्या तुमच्या बघितल्या का? <laughs> नाही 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 अहो कसं आहे, तुम्ही एक करता ना, ह्याच्यामध्ये आम्हाला तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून आम्हाला समाधान इतकं वाटतं. आता आम्ही गेली आठ दिवस झाले आम्ही वारीमध्ये, पण तुमच्यासारख्याला भेटलं तर आम्हाला पांडुरंग भेटल्यासारखं दर्शन होतं खरं तर. कारण कसं आहे, तुम्ही तुम्ही ज्या भावाने एक सगळं करता ना, आता तू तुम्ही मला शंभर टक्के जेवणार. आ अजून एक गंमत सांगू तुम्हाला, काय घरी तुम्ही भाजी करता, तुमच्या सुना भाज्या करतात, कितीतरी वाटण बिटण टाकतात त्याच्यामध्ये, टाकतात का नाही? पण भाजी चांगली होती का? नाही होत. इथं तुम्ही काहीतरी टाकता का? पण तरी पण भाजी चांगली होते. याचं कारण काय सांग माहिती तुम्हाला, की या हा ही जी ही जी पवित्रता आहे ना वारीतली, ती पवित्रता, ती सत्यता, ती मधुरता, ती चविष्टपणा या ह्याच्यामध्ये उतरतो. सर्वांना खाऊ घालणारे, चहा असेल, नाश्ता असेल, दुपारचं जेवण असेल, संध्याकाळचं जेवण असेल, हे सर्व खाऊ घालणारे माऊली आपल्या समोर आलेले आहेत. जरा या संपूर्ण प्रवासाबद्दल एक दोन शब्द बोला तुम्हाला.
जय हरी. या दिंडीत मी कमीत कमी दहा वर्षापासून विनामूल्य सेवा करतो. हां, पुन्हा इथली आपली ऐंशी नंबर दिंडी, याच्यात नव्याण्णव टक्के सेवा अशी विनामूल्य होती, पण थोडं कमतरता भासती, थोडे कामचोर आहे. हां हां, वाजवा वाजवा, टाळ्या वाजवा. जाणून बुजून आहे, जाणून बुजून आहे, तसं काही नाही, पण त्यांचाही आभार मानू आपण. आणि ही दिंडी अशी ज्ञानोबा महाराजांना चांगलं चालवावी ही शुभेच्छा. जय जनार्दन.
मला एक सांगायला आवडेल की एक लक्षात ठेवा की दादा, ओ दादा, दादा इकडे या, दादा इकडे या. वर्गामध्ये जर सगळेच पास झाले, नापासाला किंमत राहील का? राहील का? नाही रे. जर शंभर मधले दहा नापास झाले तर पासवाल्यांना किंमत आहे का नाही? कारण तो म्हणू शकतो अरे हे दहा नापास झालेत, मी पास झालोय. तसंच आहे ना, कुणी काम नका करू द्या, आपण आपलं काम प्रामाणिकपणे करायचं, कुठं कामात कुच कुचकरा कुचराईपणा करायचं नाही. आणि कायमस्वरूपी अशीच दिंडी तुमची चालू राहो. आपण पुन्हा भेटू पुढच्या वर्षी याच ठिकाणी याच वेळेला. रामकृष्ण हरी.